राज्यात फक्त एक आमदार असलेला मनसे पक्ष सध्या चांगलाच भाव खाऊन जातोय. कारण मागील 2 दिवसांपासून मनसे पक्ष चांगलाच चर्चेत आलाय. त्यातलं पहिलं कारण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात झालेली भेट आणि त्याविषयी शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केलेलं एक वक्तव्य. आणि दुसरं म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघातून इच्छुकांची गर्दी. त्यातही विशेष म्हणजे वसंत तात्या विरुद्ध sainath babar यांच्यातला अंतर्गत संघर्ष. त्यामुळे आता मनसेकडूनही येत्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू असल्याचं दिसतंय. तरी आता मनसे पक्षात नेमक्या काय घडामोडी घडतात ते पाहूयात या व्हिडिओतून. झालं असं की 28 डिसेंबरला मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर याच महिन्यात दुसऱ्यांदा बैठक झाली. त्यामुळे राज ठाकरे आणि शिंदेमधला याराणा चांगलाच चर्चेत आला. याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी माध्यमांकडे एक वेगळीच आणि आपल्या खास शैलीत प्रतिक्रिया दिली.
दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. का वाटतं नेमकं या भेटीसंदर्भात?
सांगितलं ना, दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो.
मनसेसोबत युती केली जाणार आहे असं देखील सांगितलं गेलं होतं आणि.
अहो, तो त्यांचा प्रश्न आहे ना, मला काय करायचं कोण कोणाशी युती करतं. मी माझ्या पक्षापुरताच मर्यादित आहे, दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची मला नाही सवय.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्री यांची वारंवार भेट आहे, आता देखील झाली.
अहो, मी सांगितलं ना, दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो, किती वेळा सांगू.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फेब्रुवारीमध्ये एकत्र येतील, येण्याची शक्यता असं संजय शिरसाट यांनी सांगितलं.
अहो, दुसऱ्याच्या घरात लग्न आहे, मी कशाला आत्तापासून अक्षता हातात घेऊन बसू? ते कधी लग्न करतायत ते बघा ना, एवढी घाई कशाला. कदाचित मार्चमध्ये हनीमूनला पण जातील आणि त्याच्यानंतर डायव्हर्स पण होईल.
आता आव्हाडांची ही प्रतिक्रिया सुद्धा राजकीय वर्तुळात चांगलीच गाजते. हे झालं राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या भेटीबद्दल. तर दुसरीकडे येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनेही मनसे पक्षात घडामोडी घडताना दिसत आहेत. त्यातली पहिली घडामोड म्हणजे पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तात्या म्हणजे vasant more आणि पुणे मनसे शहराध्यक्ष sainath babar इच्छुक आहेत. आता पक्षांतर्गत हे दोन नेते लोकसभेसाठी पुन्हा एकदा आमनेसामने आल्याचं दिसतंय. पण दोघांनीही आपल्याला राज ठाकरे घेतील तो निर्णय मान्य असेल असं म्हटलंय. याविषयी sainath babar यांनी काय म्हटलंय ते आधी पाहूयात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की जो राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. उद्या जर राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं तर पुणे लोकसभा साईनाथ तुला लढवायची, तर मी त्यासाठी नक्कीच तयार आहे. पण माननीय राजसाहेब ठाकरे सांगत नाही तोपर्यंत याच्यावर जास्त बोलणं मला वाटतं योग्य नाही. लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, 100% महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर त्या तयारीत आहे आणि त्या दृष्टिकोनाने संपूर्ण पुणे शहरात आमचं काम सुरू आहे. तुम्ही पाहिलं असेल की सध्या पुण्यातल्या बऱ्याचशा अडचणी आहेत. 2 वर्ष प्रशासन असेल, पण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न कोणी मांडत नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांसमोर, प्रशासनासमोर मांडते. त्यामुळं भविष्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खासदार पुण्यामध्ये नक्कीच होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या पण उमेदवाराला उमेदवारी देईन, म्हणजे आज तर पाहिलं तर रेल्वे इंजिन हाच आमचा उमेदवार आहे. ज्याच्या नावाच्या पुढं रेल्वे इंजिन चिन्ह असेल त्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत. कारण आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांना मान दिला आहोत आणि ते जे पण उमेदवार निश्चित करतील त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर त्यांच्या पाठीशी उभं राहील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणालाही उमेदवारी देईल तर त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू. इच्छा असणं आणि उमेदवारी भेटणं ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. जोपर्यंत राजसाहेब आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही निश्चित नाही आहोत. ज्यावेळेस राजसाहेब सांगतील की जो उमेदवार असेल त्याच्या मागं आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहराची संपूर्ण टीम उभी राहील.
तरी sainath babar यांच्या आधी वसंत मोरेंनी पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा अनेकदा बोलून दाखवली आहे.
मी पहिल्यांदा मी सांगतो, पहिल्यापासून मला जबाबदारी पक्ष संघटना वाढीसाठी बारामती लोकसभेची दिलेली आहे, परंतु मी इच्छुक जो आहे तो पुणे लोकसभेमध्येच आहे. मी साहेबांपुढे माझी जी इच्छा व्यक्त करायची ती व्यक्त केलेली आहे की मला बारामती लोकसभेमध्ये मी पक्ष संघटना वाढीसाठी काम करतोय, परंतु जर पक्ष निवडणूक लढवणार असेल, सन्मान्य राजसाहेबांचा आदेश असेल तर मी 100% पुणे लोकसभेमधनं निवडणूक लढवणार.
तर तिकडे मुंबईबाबत सांगायचं झालं तर मनसे नेते Sandip Deshpande हे सुद्धा मुंबईतून लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यांनी त्यांचा लोकसभा मतदारसंघ जरी जाहीर केला नसला तरी ईशान्य मुंबईची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज ठाकरे शिंदेंसोबत जाऊन महायुतीत सहभागी होतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याशिवाय मनसे नेते Sandip Deshpande मुंबईतून कोणत्या मतदारसंघातून निवडणुकीला उतरतात आणि पुण्यातून वसंत तात्या की sainath babar यांना लोकसभेच्या रिंगणात राज ठाकरे उतरवतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी पुण्यातून मनसेचा उमेदवार कोण असेल, आपल्याला काय वाटतं? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.